नमस्कार मित्रांनो, shree swami samarth. मित्रांनो, ज्यांच्या मागे मागे तुम्ही पळता त्यांच्यापासून दोन दिवस दूर राहून पहा. बोलणं तर सोडाच, ते तुमची आठवणसुद्धा काढणार नाहीत. आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त खुश तेच लोक राहतात ज्यांनी एकटं राहण्याची कला शिकली आहे. ज्या नात्यांमध्ये एक दुसऱ्याच्या भावनांचा आदरच केला जात नाही अशा नात्यांना जबरदस्तीने ओढत नेण्याची काहीच गरज नसते. काही लोक तुमच्या बरोबर असताना तुमचेच असल्यासारखं दाखवतात आणि आतून मात्र तुमच्या विरुद्ध असतात. मित्रांनो, प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यांमध्ये आणू नका आणि मनातील प्रत्येक गोष्ट लोकांना सांगू नका, कारण लोकांमध्ये मलम नाही तर मीठ घेऊन फिरतात. म्हणून प्रत्येक जखम लोकांना दाखवू नका. आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहेत, पण गप्प यासाठी आहे की आयुष्याने जे आपल्याला दिलेलं आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबात सुद्धा नसतं. लोकांना हे तर समजतं की हा कसा आहे, तो कसा आहे, पण लोक हे विसरून जातात ते स्वतः कसे आहेत. जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळं बोलून टाकतो तो खरा असतो, कारण राग आणि रंग माणसाला खरं बोलायला भाग पाडतात. मित्रांनो, इतके समजदार बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ करा, पण इतके मूर्ख बनू नका की एखादा धोका देणाऱ्यावर परत विश्वास ठेवाल. नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका, कारण नाती तर खूप मिळतील पण चांगले लोक आयुष्यात परत कधीच मिळत नाही. जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपल्या जागी दुसरी कोणीतरी आलं असेल तर तुम्ही दोन पावलं मागे सरकणे कधीही चांगलं असतं. ज्या माणसावर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तोच माणूस आपल्याला धोका देतो, कारण त्याला माहीत असतं आपली कमजोरी काय आहे. लोक त्यांच्या जागी बरोबर असतात, फक्त आपणच त्यांना खूप जास्त चांगलं आणि आपलं मानतो. तुम्ही ज्या व्यक्तीची खूप जास्त कदर कराल तो माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त रडवेल. नातं नवं असताना लोक मस्करीसुद्धा मन तोडत नाहीत आणि जेव्हा मन भरतं तेव्हा माणसाच्या रुसण्यावर सुद्धा समजूत काढायला येत नाहीत. अशा माणसांच्या आजारावर काही औषध नाही जो दुसऱ्यांची प्रगती पाहून जळतो. प्रत्येकाला वेळ देणे ही वेळेची बेइज्जती आहे.
ज्यासमोर मोठं आणि खरं असतं त्याला दुःख आणि अडचणीसुद्धा तेवढ्याच मिळतात. घमेंड आणि गर्वामध्ये राहू नका. हवेतून जमिनीवर यायला वेळ लागत नाही. हक्क फक्त तिथेच दाखवा जिथे तुम्हाला कोणी हक्क दिला आहे. कोणतीही गोष्ट मिळवा किंवा गमवा, पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणाचा वापर करून घेऊ नका. आजच्या जमान्यामध्ये खरी गोष्ट हीच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक स्वतः येऊन तुमच्याबरोबर नाती बनवतील. एकटं जगण्याची सवय होऊन जाते तेव्हा साथ देणारे बदलतात. खूप मजबूत असतात अशी लोकं ज्यांच्याजवळ गमावण्यासारखे काहीच नसते. तुम्ही फक्त हसतमुख चेहऱ्याने वावरा आणि म्हणा मी ठीक आहे, कारण इथे कोणालाही कोणाची कदर नाही आणि कोणाच्याही दुःखाविषयी सहानुभूती नाही. आयुष्यात बदलायला कोणालाही आवडत नाही, परंतु लोक वागतातच असे की बदलायला भाग पाडतात. नातं जर मनापासून जोडलेलं असेल तर कोणीही तोडले तरी ते तुटत नाही, पण ना फक्त स्वार्थासाठी डोक्याने जोडलं असेल तर कोणीही कितीही प्रयत्न केलं तरी ते टिकत नाही. काही लोक मेणबत्तीसारखे पकडून नातं निभवतात आणि काही लोक त्याच नात्यांना आग लावतात. जग स्वार्थावर चालतो, म्हणूनच थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहिली जाते उन्हाळ्यात त्या सूर्याचा तिरस्कार केला जातो. जे नेहमी तुमच्यापासून दूर जाण्याची कारणं शोधतात त्यांना थांबवू नका, त्यांना दरवाजापर्यंत सोडून या. मित्रांनो, बोलण्याच्या पद्धतीवरून समजते नात्यांमध्ये किती विश्वास आणि आपलेपणा आहे. मैत्री पण गरजेची आहे, नातं पण गरजेचं आहे, पण आयुष्यातील अडचणी आणि वाईट वेळ आपल्याला हे शिकवतात की एकटं राहण्याची कला ही गरजेची आहे. जर समोरचा समजून घेतच नसेल तर त्याला समजवण्याची गरजच काय आहे, आणि कोणी मान्य करत नसेल तर त्याला एखादी गोष्ट सांगायची तरी गरज काय आहे. जेव्हा खूप काही असतं सांगण्यासाठी तेव्हा माणूस शांत होऊन जातो. तुमची किंमत आणि महत्त्व तेव्हाच असतं जेव्हा तुमची गरज असते. तुम्ही नात्यांना किती वेळ दिला तरीही नंतर लक्षात येईल की एकटं राहिलेलं चांगलं असतं. माणूस मेला की सगळ्यांना चांगला वाटतो, उगाच नाही त्याच्या मृत्यूनंतर एवढी गर्दी होते. ज्या दिवशी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा फरक पडणं बंद होईल त्या दिवशी तुमच्या वागण्याचा सगळ्यांनाच फरक पडेल.
आयुष्य स्वतःच्या मनाप्रमाणे जगा. लोकांच्या सांगण्यावरून वागाल तर लोकांचेच राहाल ना स्वतःचे राहाल. धर्म कोणताही असो, तुम्ही फक्त चांगला माणूस बना. हिशोब तुमच्या कर्माचा होतो, धर्माचा नाही. Shree swami samarth.